5 स्टार MIDC नजीकच्या निसर्गरम्य लक्ष्मी टेकडीवरील वनराई सध्या मोठ्या संकटात सापडली आहे. जमिनीच्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या धुपीमुळं इथली झाडं मुळासकट उन्मळून पडत असल्यानं निसर्गप्रेमींमध्ये तीव्र नाराजी आणि चिंता व्यक्त होतीये. यावर जर तत्काळ उपाययोजना केली नाही तर लक्ष्मी टेकडीवरील हिरवळ लवकरच संपुष्टात येण्याची भीती व्यक्त केली जाते. कोल्हापूर शहरातील निसर्गरम्य लक्ष्मी टेकडीवरील वनराई सध्या मोठ्या संकटात सापडली आहे. जमिनीच्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या धुपीमुळं झाडं मुळासकट उन्मळून पडत असल्यानं निसर्गप्रेमींमध्ये तीव्र नाराजी आणि चिंता व्यक्त होतीये. यावर जर तत्काळ उपाययोजना केली नाही तर लक्ष्मी टेकडीवरील हिरवळ लवकरच संपुष्टात येण्याची भीती व्यक्त केली जाते. लक्ष्मी टेकडीवर सध्या मातीची धूळ ही एक गंभीर समस्या बनली आहे. जमिनीवरील मातीचे कण जोरदार पावसाच्या प्रवाहामुळं आणि वाऱ्याच्या वेगामुळं मोठ्या प्रमाणात वाहून जात आहेत. यामुळं जमिनीच्या पृष्ठभागावरील सुपीक थर निघून जातोय, ज्यामुळं जमिनीची सुपीकता कमी होतीये. या गंभीर परिणामांमुळं झाडांची मुळं मातीला घट्ट धरून ठेवू शकत नाहीत आणि परिणामी झाडं मुळासकट कोसळत आहेत. या समस्येमुळं लक्ष्मी टेकडीवरील मोठ्या प्रमाणात झाडं पडतायत. ही प्रक्रिया जरी नैसर्गिक असली तरी सध्या तिची तीव्रता वाढल्यानं वृक्षसंपदेचं मोठं नुकसान होतंय. यामुळं केवळ निसर्ग सौंदर्यच नष्ट होत नाही तर परिसरातील पर्यावरणावरही याचा विपरीत परिणाम होतोय. निसर्गप्रेमींनी या परिस्थितीवर तीव्र नाराजी व्यक्त केली असून वन विभागानं यावर तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. लक्ष्मी टेकडीवरील वनराई वाचवण्यासाठी आणि पुढील नुकसान टाळण्यासाठी वन विभागानं तातडीनं मातीची होणारी धूप थांबवण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये वृक्षारोपण, बांध पद्धतीनं उतारावर योग्य पद्धतीचा भराव घालणं आणि स्थानिक वनस्पतींच्या लागवडीसारख्या उपायांचा समावेश असावा, असं मत पर्यावरणप्रेमींनी व्यक्त केलंय.